तात्याबा सोपान जाधव, राहणार कन्नूर, मुक्काम कन्नूर, पोस्ट कन्नूर, तालुका विजापूर, जिल्हा विजापूर. तिथं शेती करत होतो. मग त्यात आपला ह्या वळू बैलांचा संरक्षण करत होतो. त्यामुळे कोशी होते, धनगरी खिलारी होते. परत शेती बघत बघत ह्याला सांभाळत होतो. सरकारांना मान्यता ह्या कोशा बैलाला देतात. हां, आणि धनगरी खिलारी बैलाला काय देत नाही, बरोबर का? आणि परत व्यवसाय करत करत ह्यांचा पालनपोस करतो आम्ही. वैरण काडी व्यवस्थित करतो. त्यांचे अंग 2 दिवसाला धुवावं लागतं. हां, आणि हे शर्यतीला मान्यता द्यावी. हां.
या बैलाचा वापर तुम्ही कोणत्या कोणत्या कामासाठी करता?
आम्ही ह्या वापर या शेतीच्या ह्याच्या व्यवसायासाठी बी करतो आणि एक ही जनावराच्या गाया ही सोडायची ह्याची बी करतो. परत ज्या ते काय गेलं ध्यानात करतो.
तर तुमच्या ह्या वासराला तुम्ही विकत घेतलेला आहे का गाईचा आहे?
काय आपली घरच्या गाईची आहे, काही विकत बी आणतो. हां, घरच्या गाईची जर नसलं तर बाहेरची विकत आणतो, त्यांची पालनपोस करतो.
विकत आणून सांभाळायला परवडतं का?
परवडते म्हणलं तर काय, आपला शेती असल्यामुळं काय बी होऊ दे, परवडू दे न होऊ दे, एक माणसाचा छंद म्हणून शिनी पाळलेलं राहतं. आपण घरात एक पैलवान कसं पाळतो तसं एक बैल पाळलेला आहे. हां.
सरकारने आपल्या शर्यती बंदी केल्यावर शेतकऱ्यांचा किंवा जनावरांचा कशा बाबतीत तोटा झाला आहे असं तुम्हाला वाटतं? तोटा झालेला आहे का?
मग तोटा झालेलाच आहे. हां.
कसा झालेला आहे तोटा?
सरकारने ती शर्यतीची बंदी नाही केलं, त्यामुळं तोटा झाला. हां. आपलं शेतीच्या व्यवसायात सुद्धा ती ही नाही. पुढं.
पूर्वीपासून तुम्ही याच गावात राहता का?
आम्ही काय त्या कनूर गावात होतो. परत आता तिथे काय पाणी नसल्यामुळं इकडं बेगमपूर येऊन शेने आदनरी म्हणे एक गाव आहे, तिथे राहिलेलं आहे. आणि तिथं आम्ही आपलं त्यांचं पालनपोष करतो, शेती करतो, काही लोकांची शेती करतो, काही आपली करतो थोडी बहुत आहे.
या गावात येऊन किती वर्ष झाले तुम्हाला?
आम्हाला एक 20 एक वर्षे झाली या गावात येऊन शेने. हां.
आत्ता सरकारने शर्यती चालू कराव्यात का नाही असं तुम्हाला काय वाटतं?
शर्यती चालू करायला पाहिजे. हां, केले तर चांगलं होईल. हां, मग नाही केल्यावरती ही होणार.